Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्याच्या पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपण वाती कुठे फेकल्या नाही पाहिजे किंवा त्या कशा विसर्जित कराव्या यावर मी अगोदरही एक व्हिडिओ केलेला आहे. तरी देखील या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता काहींना मी त्या व्हिडिओमध्ये तुम्ही निर्माल्यात वगैरे टाका, कचऱ्यात वगैरे फेकू नका, कारण कचऱ्यामध्ये काय असतं ना की काही वेळेस आहे ना काही लोक हे खरकटंसुद्धा कचऱ्यामध्येच टाकतात आणि त्यामध्ये ते मांसाहार काही जण करतात, तर त्याचे जे काही कचरा असतो मांसाहारचा तो देखील तो त्या कचऱ्यामध्ये टाकतात. आणि आपण जर वाती आपल्या जळालेल्या या कचऱ्यामध्ये टाकल्या किंवा आपल्या कचऱ्यामध्ये जेव्हा आपण घंटागाडी कचऱ्याच्या गाडीमध्ये जर वाती टाकत असू तर त्या गाडीमध्ये हे काही जणांचे पॅड्स वगैरे मासिक धर्माचे असतात महिलांचे, तर त्यामुळे देखील आपल्याला त्याचे दोष लागत असतात. हे बघा, वाती या अग्नीने प्रज्वलित आपण अग्नी त्या वातींवर प्रज्वलित करतो, आपण सेवा करत असतो बघा, तेव्हा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सेवा करताना सांगत असते तुम्हाला की अगोदर आपल्याला दिवा लावायचा आहे. तर तो का, हे बघा, कारण आपली सेवा ही अग्नीच्या साक्षीने आपल्या स्वामींपर्यंत पोहोचत असते, आपल्या आराध्य दैवतापर्यंत पोहोचत असते. तुम्ही भले कोणाचीही सेवा करत असाल, मी तुम्हाला हे म्हणत नाही की तुम्ही स्वामींची सेवा करत असाल तर तुम्ही हे करू शकता, तुम्ही कुठल्याही देवाची सेवा करत असाल, पण आपण काय करतो ना की वाती ह्या कुठेही पण फेकून देतो, त्या कोणाच्या पायाखाली येतात किंवा कचऱ्यामध्ये किती प्रकारचा कचरा असतो त्यामध्ये त्या मिक्स होतात आणि त्यामुळे आपल्याला आपल्या सेवेचं केलेलं फळ मिळत नाही आणि त्यामुळे उलट आपल्याला जास्त त्याचे दोष लागत असतात. तर या अतिशय अग्नी आपण या वातींना प्रज्वलित करतो वातींवर, त्यामुळे त्या वातीसुद्धा अतिशय पवित्र अशा झालेल्या असतात आणि त्यामध्ये सुद्धा प्रभावी अशी शक्ती आलेली असते. त्यामुळे आपल्याला त्यांचं जर तुम्हाला निर्माल्यामध्ये, आता काही जण निर्माल्यामध्ये टाकू शकत नाही किंवा काही ठिकाणी ती व्यवस्था नाही आहे निर्माल्य टाकण्याची, तर आपण काय करायला पाहिजे?
आपण अगोदरसुद्धा ऐकलेलं असेल की रामायणामध्ये सुद्धा सीतामातेनी ही अग्निपरीक्षा दिली होती. का तर पवित्र आहे, मी पवित्र आहे याचं उदाहरण म्हणून देण्यासाठी किंवा हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी अग्नी परीक्षा दिली होती. त्यामुळे अग्नी किती पवित्र आहे हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे त्या अग्नीला आपण अग्नी प्रज्वलित करतो त्या वातींना, त्यामुळे त्यासुद्धा अतिशय पवित्र होतात आणि त्यामध्ये सकारात्मकता असते. आणि त्या जर आपण असंच इथं तिथे कुठेही फेकून दिल्या त्यामुळे आपल्याला त्याचे दोष देखील लागत असतात. त्यामुळे तुम्ही जर निर्माल्यात टाकू शकत नसाल तर सहसा आपल्याला या निर्माल्यातच टाकायचं आहे, पण आपण त्या निर्माल्यात जर टाकू शकत नसेल तर आपण या प्रकारे देखील घरच्या घरी त्या अग्नीलाच दहन करू शकतो, त्यामध्ये काहीही हरकत नाही. त्यामुळे आपल्या त्यांची विल्हेवाट देखील लागेल वातींची आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचे दोष लागणार नाही किंवा त्या कुठल्या कोणाच्या पायाखाली वगैरे जाण्याची आपल्याला भीती देखील राहणार.
त्यावर मी आणखीन उपाय एक तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तुम्ही भलेही कचऱ्यात टाकत असाल किंवा निर्माल्यामध्ये टाकत असाल, निर्माल्य पण आपण काही वेळेस आपल्याकडून कुठेही फेकले जातं किंवा निर्माल्याची नीट विल्हेवाट होत नाही किंवा त्या वातींची नीट विल्हेवाट होत नाही जळालेल्या, तर त्याचं काय करायचं आहे ते मी आज आपल्या घरातल्या घरातच आपण सहजरित्या, आणि त्याला काही मोठा खर्च लागणार आहे असं देखील काही नाही, अगदी सहज साध्या आपल्या त्या किचनमध्ये अवेलेबल असतात या गोष्टी आहेत, त्यांसोबत आपल्याला त्या वाती या पुन्हा जाळून टाकायच्या आहेत. तर तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर हे बघा, आपल्याला वाती ज्या काही आपल्या जळालेल्या असतील, आपण त्या 8 दिवस वगैरे, तुम्ही 4-5 दिवस किंवा 8 दिवस किंवा 15 दिवस तुम्ही जास्त दिवे लावत नसाल तर 15 दिवस किंवा 8 दिवस त्या वाती एका ठिकाणी साचवून ठेवा, त्या कुठेही फेकू नका आणि त्या आपण एका पंतीमध्ये घ्यायच्या आहेत. हे बघा, मी इथे वाती काही घेतल्या आहेत.
तर हे बघा, इथे मी काही वाती घेतलेल्या आहेत. माझ्याकडे एक दोनच वाती होत्या, पण तुम्ही 8 दिवस वगैरे त्या वाती साचवून ठेवा एका ठिकाणी आणि त्यानंतर तुम्ही एकखट्ट्या त्या जाळल्या तरी देखील चालते, कारण रोज रोज आपल्याला हे करणं काही शक्य नाही आहे. त्यामुळे आपल्याला साचवून ठेवायच्या आहे एका ठिकाणी आणि त्यानंतर आपल्याला त्या जाळायच्या आहेत. तर या वातींमध्ये आपल्याला आता काय टाकायचं आहे, कोणतं सामान टाकायचं आहे ते मी तुम्हाला आता सांगते. हे बघा, यानंतर आपल्याला या वातींमध्ये इथे मी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. हे बघा, हा दालचिनीचा तुकडा छोटासा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला या वातींमध्ये टाकायचा आहे. त्याचप्रमाणे लवंग आपल्याला घ्यायची आहे. लवंग आपल्या किचनमध्ये या सहजरित्या आपल्याला अवेलेबल असते, आपण स्वयंपाकामध्ये वापरत असतो. तर पूर्ण फूल असलेली लवंग घ्या, ती तुटलेली फुटलेली लवंग घेऊ नका. तर या 5 लवंग आपल्याला घ्यायच्या आहेत. तर हे देखील मी याच्यामध्ये टाकते. त्याचप्रमाणे तर ही एक हिरवी इलायची मी इथे घेतलेली आहे. वेलदोडा काही ठिकाणी म्हटला जातो, काही ठिकाणी ही इलायची म्हणतात. तर ही हिरवी एक इलायची आपल्याला यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तेजपत्ता, हे बघा, हा तेजपत्ता आपल्याला हा देखील त्या वातीन आपण जे काही जाळणार आहोत तिथे आपल्याला टाकायचा आहे. आणि त्यानंतर कपूर, कापुराच्या आपल्याला वड्या टाकायच्या आहेत. तुम्ही भीमसेनी कापूर घेतला तर अतिउत्तम. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही जो कुठला तुमच्या देवघरामध्ये यूज करत असाल तो देखील घेतला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तर या कापूरच्या वड्या आपलं त्या वाती पूर्ण जळल्या पाहिजे एवढ्या तुम्ही कापूरच्या वड्या तुमच्या इच्छाशक्तीनुसार घेऊ शकता. तर हे सगळं आपल्याला त्या जे काही आपण पंथीमध्ये जाळणार आहोत त्या पंथीमध्ये टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपण अशा प्रकारे ते पेटवून द्यायचे आहेत. हे बघा, या आपल्याला या प्रकारे पेटवून द्यायच्या आहेत. त्यामुळे हे बघा, तुम्ही इथे बघू शकता व्हिडिओमध्ये, तर तो कापूर आपल्याला पेटवून द्यायचा आहे. याने काय होतं ना की आपल्या वातींमध्ये जी काही पॉझिटिव्हिटी आहे, हे बघा आपल्या वातींमध्ये सुद्धा ही पॉझिटिव्हिटी आलेली असते. आपण जी काही सेवा करतो ती सर्व काही अग्नीला समर्पित असते. तर अशी छोटीशी पण अत्यंत महत्त्वाची माहिती अशी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते, तेही अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये. तर जर तुम्हाला बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth.